भाऊबीजला एस टीला मिळाली पंचवीस लाखांची ओवाळणी. गतवर्षीपेक्षा प्रवासी संख्येत वाढ, दहा टक्क्यांपेक्षा जास्त उत्पन्न. राज्य परिवहन महामंडळाच्या SANGLI आगारास भाऊबीजच्या दिवशी सवलतीसह पंचवीस लाख बेचाळीस हजार एकशे बत्तीस रुपये उत्पन्न मिळाले. गतवर्षीच्या तुलनेत यावेळी प्रवाशांची संख्या सुमारे दोन हजारांनी वाढली. उत्पन्नात गतवर्षीच्या तुलनेत दहा टक्के वाढ झाली. भाऊबीजच्या दिवशी म्हणजे तेवीस ऑक्टोबरला विना सवलत सोळा लाख एक हजार एक चारशे अठ्ठावीस तर सवलतीसह पंचवीस लाख बेचाळीस हजार एकशे बत्तीस रुपये उत्पन्न मिळाले. या दिवशी त्रेचाळीस हजार एकशे एक्क्याऐंशी किलोमीटरचा जास्त प्रवास करण्यात आला. गेल्या वर्षी भाऊबीजेच्या दिवशी एक हजार आठशे तेवीस प्रवाशांनी तर यावर्षी एक हजार सहाशे एकवीस प्रवाशांनी महामंडळाच्या बसेसमधून प्रवास केला. दिवाळीमध्ये प्रवाशांची गैरसोय टाळण्यासाठी महामंडळाने पंधरा ऑक्टोबर ते पाच नोव्हेंबर दरम्यान दररोज त्र्याऐंशी अतिरिक्त गाड्या सोडण्याचे नियोजन केले. त्यात दिवाळी पाडवा, भाऊबीज असे सलग सुट्टीचे दिवस साधून नागरिकांनी प्रवासाचे नियोजन केले. Bureau report, S B N Marathi, Sangli.